गेल्या अनेक वर्षापासून देऊळगाव गाडामधील बेटपाटी या चौकामध्ये शाळेच्या मुलांना ये जा करण्यासाठी स्पीड ब्रेकरचा जो प्रस्ताव होता तो कमीत कमी 10 वर्षापासून प्रलंबित होता आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे सध्याचे विद्यमान सरपंच यांनी बाबा जगताप यांनी खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून त्याचं काम वर्षाच्या शेवटच्या दिवशी का त्यांनी करून घेतलेलं आहे. आणि ह्यामुळे आता शाळेच्या विद्यार्थ्यांना जो फायदा झालेला आहे की आता इथे ऍक्सिडेंट होणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्यामध्ये <clears throat> चांगले आतापर्यंत जो पाठपुरावा केला त्याचं हे फळ आता मिळालेलं आहे गावाला. धन्यवाद.
गेले अनेक वर्षाचा हा गतिरोधकचा प्रलंबित प्रश्न आज वर्षाअखेर का होईना परंतु तो मार्गी लागला. परंतु हा मार्गी लागला म्हणजे अगदी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून या गोष्टीचा निर्णय अतिशय तातडीने त्यांनी मार्गी लावल्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने अधिकारी वर्गाचं आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी सद्गुरू विद्यालय देऊळगाव गाडा या ठिकाणचा मुख्याध्यापक. शिरूर सातारा रोड या रोडवरती देऊळगाव गाडा येथे बेटपाटी चौक येथून अनेक छोटे मोठे अपघात होत होते, झालेले होते. आमच्याही शाळेचे जवळपास 500 विद्यार्थी आहेत. 300-350 विद्यार्थी दररोज हा रस्ता क्रॉस करतात आणि होत असताना अनेक विद्यार्थ्यांचे छोटे मोठे अपघात झाले आणि म्हणून गावाचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, सर्व पालकवर्ग यांची मागणी होती आणि सरपंच किंवा त्यांचे सहकाऱ्यांनी सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि संबंधित खात्यांनी त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी वेगावरती नियंत्रण यावं यासाठी उपाययोजना म्हणून हा स्पीड ब्रेकर या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. आणि त्यामुळं मी विद्यालयाच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं संबंधित खात्याचं, ग्रामपंचायत असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. निश्चितच अपघाताची संख्या यामुळं कमी होईल आणि विद्यार्थी आमचे सुरक्षित रस्ता क्रॉस करतील यामध्ये माझ्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासूनचा जो प्रलंबित प्रश्न होता, बेटपाटी चौक हा सातत्याने होणाऱ्या अपघातामुळं मृत्यूचा सापळा बनत चालला होता आणि या ठिकाणी काही अपघात झाले, त्यात काही लोकांना जीव गमवावा लागला तर काही लोकांना कायमचं अपंगत्व होता आलं.
आणि बऱ्याच दिवसापासून शालेय विद्यार्थ्यांसाठी जरी तिथं कर्मचारी येत असले तरी अतिवेगवान वाहनामुळे याच्यावरती नियंत्रण राखणं शक्य नव्हतं. यासाठी सर्व कर्मचाऱ्यांची, पालकांची, ग्रामपंचायत सातत्याने मागणी होत होती. आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ज्या कायदेशीर अडचणी सांगितल्या त्या सर्व बाबींची पूर्तता केली आणि त्यांच्या म्हणण्याला आम्ही कशा पद्धतीने आम्हाला या ठिकाणी या वाहनांच्या वेगावर नियंत्रण पाहिजे याचे प्रात्यक्षिक म्हणून अधिकाऱ्यांना येऊन या ठिकाणी पाहणी करायला लावली आणि त्यांचे ते निदर्शनास आणून दिलं. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी या गोष्टीला सहमती दर्शवली. हे सगळं होत असताना सर्व ग्रामस्थांचा असणारा एकमुखी पाठिंबा ह्या गोष्टीला कारणीभूत ठरला. या ठिकाणी आदरणीय आमदार राहुलदादा कुल यांचा राजकीय वरदहस्त असणे हे या गोष्टीसाठी फायद्याचे ठरलं. या सर्व सहकाऱ्यांनी, शाळेनी आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून जे पाठबळ दिलं त्यामुळं आज ठरल्याप्रमाणे या वर्षाच्या शेवटच्या दिवशी का होईना, जसा आपण शब्द दिला होता की काही झालं तरी 2026 उजळणार नाही आणि 2026च्या अगोदरच हा प्रश्न निकाल लागेल, यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना जी आम्ही मागणी केली होती त्याचं त्यांनी सहकार्य करून या ठिकाणी इथून पुढेच्या काळामध्ये अतिवेगाने येणाऱ्या वाहनांच्या वेगावरती नियंत्रण राहील आणि सातत्याने बेटपाटी चौक हा अपघाताचा असणारा चौक म्हणून राहणार नाही अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. संबंधित सर्व अधिकाऱ्यांचे आणि बाकी सर्व सहकाऱ्यांचे या वेळी मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी संबंधित विभागाला एक मागणी करणार आहे, सातत्याने मागणी ह्या राहणारच आहेत, पण या ठिकाणी गतिरोधक आल्यानंतर या ठिकाणी रात्रीच्या वेळी परत अपघात वगैरे होऊ नयेत म्हणून या ठिकाणी सिग्नलची व्यवस्था करावी अशी मी एकमुखी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने मागणी करतो आणि परत एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. नमस्कार.